तुम्हाला सुद्धा स्वप्न पडतात का? किंवा पडलेली स्वप्न तुमच्या लक्षात राहतात का? किंवा तुमच्या स्वप्नामध्ये तुमच्या घरात मृत पावलेल्या व्यक्ती येतात का आणि त्या तुमच्याशी काय बोलण्याचा प्रयत्न करतात हे तुमच्या लक्षात येते का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपले मृतपूर्वज म्हणजेच आपल्या घरातल्या आधीच्या पिढीतल्या काही व्यक्ती की ज्या मृत पावलेल्या आहेत त्या स्वप्नात येऊन आपल्याला काय संकेत देतात, काही ना काही ते संकेत आपल्याला कशा पद्धतीनं आणि कुठल्या अर्थानं देतात आणि ते आपण कसे समजून घ्यायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, स्वप्नांबद्दल माहिती घेण्यासाठी एक पूर्ण वेगळं शास्त्र आहे आणि त्याला स्वप्नशास्त्र असं म्हणतात. जर का एखादी मृत व्यक्ती आपल्याला नेहमी नेहमी स्वप्नात दिसत असेल तर त्याचा नेमका अर्थ काय? तर तुम्हाला पहिली गोष्ट सांगते, एखादी व्यक्ती कोणत्याही आजाराने मरण पावलेली असेल आणि ती व्यक्ती जर का तुमच्या स्वप्नामध्ये आली, तुमच्या घरातील व्यक्ती, आणि ती एकदम स्वस्थ धडधाकट दिसत असेल तर त्या स्वप्नांचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीचा जन्म आता कोणत्या तरी चांगल्या ठिकाणी झालेला आहे. ती व्यक्ती तुम्हाला स्वप्नातून एक संदेश देत असते, एक संकेत देत असते की ती व्यक्ती आता चांगल्या ठिकाणी आहे आणि तुम्ही आता तिची काळजी करू नका. तुम्ही त्या व्यक्तीचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नये आणि त्या व्यक्तीचं दुःख सोडून तुम्ही निश्चिंत राहावं असा या स्वप्नांचा अर्थ होतो. जर का एखाद्या धडधाकट व्यक्तीचा मृत्यू झाला असेल, व्यवस्थित निरोगी व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला असेल आणि स्वप्नात ती व्यक्ती आपल्याला एकदम आजारी अशी दिसत असेल तर त्याचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीची आपल्या जीवनामध्ये कुठली ना कुठली इच्छा ही अपूर्ण राहिलेली आहे आणि ती व्यक्ती तुमच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांची इच्छा सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही त्यांची इच्छा समजण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या स्वप्नामध्येच त्यांनी ती इच्छा आपल्याला सांगितलेली असते. जर का तुम्हाला स्वप्नांमधून त्यांच्या इच्छा समजलेल्या नाहीत तर त्यांच्या आयुष्यातील घटना तुम्ही आठवण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या आवडीनिवडी आठवण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्या ज्या काही इच्छा असतील तर त्यासुद्धा तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर का एखाद्या मरण पावलेल्या व्यक्तीची इच्छा तुम्हाला माहीत आहे आणि माहीत असून देखील तुम्ही ती इच्छा जर का पूर्ण करत नसाल तर त्याचे परिणाम हे खूप वाईट होतात. म्हणजेच त्याचा अर्थ आपल्या घराला पितृदोष लागतो. त्यामुळं जर का तुम्हाला त्यांचे संकेत समजले तर त्या इच्छा आपण लवकरात लवकर ह्या पूर्ण करायच्या आहेत.
मित्रांनो, जर का आपल्या पूर्वज आपल्या स्वप्नांमध्ये येऊन आपल्याला काही बोलत नसतील तर समजून घ्यायचं की ते आपल्या आयुष्यामध्ये पुढे येणाऱ्या घटनांबद्दल आपल्याला सावध करत आहेत. म्हणजेच एखादी व्यक्ती तुमच्या स्वप्नात येते पण काहीच बोलत नाही तर तुमच्यावर काहीतरी पुढं जाऊन संकट येणार आहे. आपलं आपण एखादं वाईट काम करत असेल तर ते थांबवण्याचे हे पूर्वज हे आपल्याला संकेत देतात, आपल्याला सतर्क राहण्यासाठी सांगतात. तर बऱ्याच वेळा आपल्याला असं देखील होतं बघा की आपल्या स्वप्नांमध्ये एखादी जिवंत व्यक्ती आपण मृत झालेली बघतो. म्हणजे एखाद्या जिवंत व्यक्तीला मेलेली आहे ती व्यक्ती असं आपण स्वप्नात बघतो. तर अशा वेळी आपण खूप घाबरून जातो, आपल्या मनाची चलबिचल होते की त्या आता व्यक्तीचं आयुष्य कमी होईल किंवा ही व्यक्ती माझ्या स्वप्नात मृत पावली म्हणजे ती लवकरात लवकर मरण पावेल की काय, अशी भीती आपल्याला वाटून लागते. पण अशा वेळी अजिबात घाबरायचं काहीच कारण नसतं, कारण हा एक चांगला संकेत असतो. जर का जिवंत व्यक्तीला आपण मृतावस्थेत जर का पाहिलं तर असं म्हणतात की त्याचं आयुष्य हे वाढत असतं, त्यामुळं काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. जर का तुमच्या स्वप्नांमध्ये एखादी मृत व्यक्ती आकाशातून दूर आकाशात लांबपर्यंत जाताना जर का तुम्हाला दिसत असेल तर हा संकेत असा आहे की त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती ही झालेली आहे. आणि जर मृत व्यक्ती तुम्हाला स्वप्नांमध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूलाच दिसत असेल किंवा घरामध्ये दिसत असेल तर त्याचा संकेत असा आहे की त्या व्यक्तीला तुमच्या घरापासून दूर जाण्याची इच्छा नाही आहे, त्या व्यक्तीला आपल्या घराची तुमची काळजी देखील आहे आणि त्यांचे आशीर्वाद हे सतत तुमच्या घरावर राहणार आहे. तुमच्या घराला कुठलाही पितृदोष लागत नाही. अतिशय चांगला संकेत हा आहे. स्वप्नशास्त्र ह्या शास्त्राचा जे कोणी अभ्यास करत असतील तर त्यांना या गोष्टीचे अर्थ हे नक्कीच माहीत असतात. ज्याप्रमाणे वास्तुशास्त्र असतं, ग्रहशास्त्र असतं, त्याच पद्धतीनं ज ज्या पद्धतीनं ज्योतिषशास्त्रसुद्धा असतं त्या पद्धतीनं हे स्वप्नशास्त्रसुद्धा अस्तित्वात आहे. आणि स्वप्नांचे आपल्या आपल्याला पडणाऱ्या स्वप्नांचे वेगवेगळे अर्थ, संकेत आपण ह्या शास्त्रामधून जाणून घेऊ शकतो. तर ह्या विषयावर आणखीनही काही व्हिडिओ आणण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीचं, कोणत्या प्रकारचं स्वप्न पडतंय आणि तुम्हाला त्याचा अर्थ लागत नसेल तर तुम्ही त्या गोष्टी मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची जितकी होता होईल तितकी उत्तरं देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर नवीन आले असाल आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ माहितीचे पाहण्याची जर का तुमची इच्छा असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.